शिवसेनेचे माजी राज्यमंत्री विजय शिवतारे यांनी आज पुरंदरमध्ये पत्रकार परिषद घेत नाव न घेता सुप्रिया सुळेंवर जोरदार निशाणा साधलाय. यावेळी शिवतारे म्हणाले की, काहींनी लाडक्या बहिणी योजनेवर टीका केली, मात्र सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेल्या लोकांना 1500 रुपयांची किंमत कळणार नाही. केवळ ग्रामीण भागातील एखाद्या गरीब महिलेसाठी 1500 रुपयांची रक्कम फार मोठी असल्याचे म्हणत नाव न घेता सुप्रिया सुळेंवर जोरदार निशाणा साधलाय. यावेळी शिवतारे यांनी महायुती सरकारचे जोरदार कौतुक करत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या महायुती सरकारने घेतलेले निर्णय हे नारी शक्तीला प्रचंड फायदा देणारे असून केवळ मतांचा जोगवा मागण्यासाठी काही बाजार बुणगे महिलांची फसवणूक करत होते, मात्र आता महिलांची फसवणूक बंद होईल आणि स्वाभिमानाने शासनाच्या वतीने या लाडक्या बहीण योजनेतून देवदर्शनापासून सगळ्या गोष्टी करता येतील. पहा काय म्हणाले विजय शिवतारे.
निश्चितपणे स्वाभिमानी जगण्याचा एक चांगला मार्ग. अमाऊंट थोडी आहे पण त्याच्या पाठीमागची भावना खूप प्रचंड आहे. काही लोकांनी खूप टीका केली, सोन्याचे चमचे घेऊन जन्माला आलेल्या लोकांना 1500 रुपयाची किंमत कळणार नाही, परंतु काळदरीमधल्या एखाद्या ग्रामीण भागातल्या गरीब शेतकरी कुटुंबातील महिलेला हे 1500 रुपये तिला कणकणी आली, तिला आजार जरी थोडंसं वाटला नाही, इंजेक्शन घ्यायचं असेल तरी घरातले पैसे जायला नको आणि म्हणून ती तशीच राहते. आज निश्चितपणे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि महायुतीच्या सरकारने देवेंद्र फडणवीस, त्याचप्रमाणे अजित पवार या सर्वांनीच घेतलेले हे निर्णय प्रचंड फायदेशीर नारी शक्तीला झालेले आहेत. आणि म्हणून त्या पत्रामध्ये सुद्धा मी असंच हे केलं की आत्तापर्यंत तुला कोणी फसवलं जायचं की 1500 रुपये आता तुला मिळत आहेत, त्यामुळे फसवणूक अशी जी व्हायची की निव्वळ मतांचा जोगवा मागवण्यासाठी जे कोणी असे बाजार बुनगे फिरत होते ते आता बंद होतील आणि स्वाभिमानाने शासनाच्या वतीने आणि त्याचप्रमाणे या लाडक्या बहिणीत दर महिन्याला मिळणाऱ्या पैशातून आमच्या सर्व माता भगिनींना स्वाभिमानाने देवदर्शनापासून सर्व करता येईल.